तर बघा आज दिव्या लागली आपली मस्तपैकी
शेंगदाण्याची पोळी करायला. तर नमस्कार मित्रांनो, कुणा कुणाला शेंगदाण्याची पोळी आवडती कमेंट करून सांगा. आणि माझ्या हातची कुणा कुणाला खायची त्यांनी आमच्या घरी या, मग आम्ही तुला तुम्हाला करून देतो.
तर दिव्या लागली आपली पुरणपोळी करायला,
अगं शेंगदाण्याची पोळी ग,
शेंगदाण्याची पोळी, कारण की ती पुरणपोळी सारखी लक्षात येते ग माझ्या. आपण सारखी पुरणपोळी करायचं नाद असते आपल्याला, त्यामुळं माझ्या ध्यानात येते ती पुरणपोळी, ती पुरणपोळीच म्हणते. तर शेंगदाण्याची पोळी,
शेंगदाण्याची पोळी तर पुरणपोळी कुठनं काढली हिनं?
ए शेंगदाण्याची पोळी आपण कधी लई करत नाही, त्यामुळे माझ्या ध्यानात नाही आली.
कधी करत नाही काय आपण?
हम्म.
मग आज किती आज कुठनं दिवस उगवला करायला
आमच्यात आज आता काल शिवरात्री झाली ना, महाशिवरात्री. दुसऱ्या दिवशी अं, कोणी धपाटी करतं, कोणी पुरणाची पोळी, तर आपण केली शेंगदाण्याची पोळी.
शेंगदाण्याची?
तर आपली दिव्याची ही बघा शेंगदाण्याची पोळी कशी लाटती. तर दिव्याला सगळं शिकवलंय बरं का. आणि लय जणांच्या कमेंट आले त्या कौतुक करत जावा जरा दिव्याचं. तर दिव्याचं कौतुक करते तेव्हा तर आमची दिव्या काशी शिकती. आणि जरा थोडंसं खवळत पण असते मी, मग चांगली जरा शिकते अजून करायला. खवळून म्हणजे काय, अं, सासूचं बोलणं खाऊन घ्यायचं नाही होय, नाहीतर इतक्या जर बोलते ते आई बापाने शिकवलं नाही का, काय झालं नाही का, आणि परत आणि परत लयच वाईट वाटतं.
हम्म मी आई बापाचं नाम बदनाम होऊ देणार नाही.
त्यामुळं दिव्याला आधीच सगळं मी शिकवलंय. भाकरी करते दिव्या, चपाती करते, पुरणाची पोळी पण करते, आणि आज शेंगदाण्याची पोळी करायला लावली. तर ही आहे आपल्या दिव्याची शेंगदाण्याची पोळी. आता कुठं राहिली, इथे थोडं पीठ वैसं टाकून इथं एवढी लाटायची राहिली, कडन थोडी जाड दिसती तेवढी. पलटी मार तिला, थोडं थोडं लावायचं, लय लावायचं नाही. तर लय जणांच्या कमेंट आले ते की जरा लेकीचं कौतुक करत जावा, नाहीतर मग तुम्ही आता हा तुम्हाला सुनाची हातचीच चपाती छान लागल, बघा सून कसली करती. तर तसं काय नाही, तर दिव्याला मी शिकवती आणि दिव्या पण शिकती. तर हे बघा आमच्या दिव्याची पोळी. एक कमेंट बी आलती की तिनं करून दावली नाही, म्हणून म्हणलं आज तुम्हाला पोळीच करून दावावी. तर बस, लय मोठी नसते लाटायची.
बस का?
हम्म चालू आहे गॅस, टाका. तर हे बघा आपल्या दिव्याची पोळी. तर बघा कशी केली कमेंट करून सांगा. एका ताईची कमेंट आलती की आमच्यासमोर दिव्याचा व्हिडिओ काढा आणि टाका दिव्या चपाती करताना. तर आज चपाती नाही तर पोळी केली. आणि खूप जणांच्या कमेंट आलते की कौतुक करत जावा, तर कौतुक आहे. आणि जर मी आपण जर जास्त कौतुक केलं ना तर मग ती काहीच करत नाही, त्यामुळे तिला थोडंसं असं खवळलं की ती अजून चांगला बनवायचा प्रयत्न करते. तर चला बाय.